पार्वती पते हर हर महादेव. अरे जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन गेली, जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन गेली आणि शहाजी राजांचा संसार सोन्या परी सजवून गेली आणि शहाजी राजांचा संसार सोन्या परी सजवून गेली. छत्रपती शिवाजी महाराज घडले वाढले ही सगळी कुणाची पुण्याई हो? तर ती पुण्याई होती एक ध्येय वेड्या आईची, एक निरागस मातेची, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची. एक मुजरा माझा माते जिजाऊला, जिने घडविले महान शिवबाला, साक्षात होती ती आई भवानी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. अरे छत्रपती शिवाजी महाराज घडले वाढले ही सगळी कुणाची पुण्याई हो? तर ती पुण्याई होती एक ध्येय वेड्या आईची, एक निरागस मातेची. एके वेळी काय होतं, छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या आठ वर्षाचे असताना त्यांना घुडसवारी शिकायची असते. जिजाऊ उठता, दोन तीन सैन्यांना घेऊन जातात जंगलापाशी. छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसतात, घोडा दोन तीन पाऊल पुढे जातो आणि छत्रपती शिवाजी महाराज धडक अशी जमिनीवर पडतात आणि रक्ताने लथपथ होऊन जातात. तेव्हा दोन तीन सैन्य त्यांना उचलण्यासाठी जातात, तेव्हा मासाहेब जिजाऊ सर्वांना थांबवतात. छत्रपती शिवाजी महाराज स्वतःच्या साह्याने उठतात व जी मासाहेब जिजाऊंकडे येतात आणि विचारतात, मासाहेब एका आईचं काळीज एवढं दगडाचं कसं असू शकतं? मुलगा समोर पडलाय, रक्ताने लथपथ आहे, तरी तुम्ही आमच्या मदतीसाठी आले नाही. तेव्हा मासाहेब म्हणतात की आज जर आम्ही तुमच्या मदतीसाठी आलो असतो तर तुम्ही यापुढे कधीच स्वतःच्या साहाय्याने उठले नसते, पण आज तुम्ही स्वतःच्या साहाय्याने उठलाय. तुम्हाला स्वराज्य घडवल्याशिवाय कोणी राहू देऊ शकत नाही, तुम्हाला स्वराज्य घडवल्याशिवाय कोणी राहू शकत नाही. आणि आज इथं एवढ्या स्त्रिया बसलाय, अहो जिजाऊ कशा होता? स्वतःच्या संस्कृतीवर प्रेम करणाऱ्या दृढ निश्चय आणि स्वाभिमानी स्त्री होता. आणि विचारा स्वतःला, त्या जिजाऊ मधला एकही गुण माझ्यात आहे का? आणि जर असं नाहीये तर का पुन्हा शिवबा जन्माची आपण अपेक्षा करताय हो? का का पुन्हा शिवबा जन्माला येतील? आणि प्रत्येक स्त्रीला देखील एकच सांगणं आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. अगं भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे, अगं भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे. कधीच कोणासमोर झुकू नको, तू तर जिजाऊची लेक आहे, तू तर जिजाऊची लेक आहे. आणि आणि प्रत्येक स्त्रीला देखील एकच सांगणं आहे हो, रक्षाबंधनाला भावाकडे जातात, सगळेजण जातात, मागणे गिफ्ट मागतात, सगळे मागतात. यावेळेस रक्षाबंधनाला मागणे गिफ्ट नका मागू, मागायचं असेल तर एक मागा की दादा भावा, ज्या नजरेने तू माझ्याकडे बघतोय ना त्या नजरेने प्रत्येक स्त्रीकडे बघ, त्या दिवशी खरी रक्षाबंधन होईल आणि महाराष्ट्रात बलात्काराच्या संख्या कमी होतील. त्या दिवशी खरी रक्षाबंधन होईल आणि महाराष्ट्रात बलात्काराच्या संख्या कमी होतील आणि मा मासाहेबांनी घडवलेले छत्रपती देखील कमी नाही होते हो. विजयासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला आणि स्वर्गात जेदार देवा तिच्यांना झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. सह्याद्रीच्या छतड्यावरतून नाथ भवानी गाजते, काळजात राहती आमच्या रक्तात राहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण जो तुफान मातीचा राजा. तो आला नव्हता, त्याला आणला होता, तो मेला नव्हता, त्याला मारला होता. बत्तीस दातांचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. आणि आजचे आजच्या युवा पिढीला देखील एकच सांगणं, दोन तास जिम मध्ये घाम गाळणारा शाहरुख खान आमच्या मुलांचा आदर्श आहे. अरे काजूच्या प्रेम समोर शायनिंग मध्ये फोटो काढणारा सलमान खान आमच्या मुलांचा आदर्श आहे. हे आपले आदर्श नाही. अरे सकाळच्या सात वाजेपासून संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत दोन बैलांच्या मागे लाकडी नांगरा उभा घेऊन आमचा शेतकरी बाप आमचा आदर्श असला पाहिजे. महाराष्ट्र घडल्याशिवाय राहणार नाही, महाराष्ट्र घडल्याशिवाय राहणार नाही. आणि आजच्या जिजाऊ आहो तुम्ही कमी नाहीयेत, तुम्ही देखील शोभा घडू शकता. फक्त तो मोबाईलचा नाद सोडा, फक्त त्या मोबाईलचा नाद सोडा. आणि शिकवायचंय ना मुलांना, मोबाईल मधनं काय शिकवा, रामायण शिकवा आणि महाभारत शिकवा. महाराष्ट्र घडल्याशिवाय राहणार नाही. आणि आज माझे पप्पा देखील इथे बसले आहे, विचार आम्ही देखील मोबाईल वापरतो, पण मोबाईलचा कधी दुरुप दुरुपयोग करत नाही, मोबाईलचा कधी दुरुपयोग करत नाही. कारण की तो शेतकरी बाप इथे बसला आहे, तो आम्हाला शिक्षणासाठी मोबाईल देतो, ना की रिकाम चाळे करायसाठी. शेवटी एकच सांगते, अरे अरे जिजाऊंना एकच सांगणं आहे, शिकवा मुलींना, शिकवा, मुलगी वाचेल तर महाराष्ट्र वाचेल. जय जिजाऊ, जय शिवराय.